राष्ट्रीय एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंधु गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत भारत माता की, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, महाराज की. प्रजासत्ताक दिनाचा महात्मा गांधी यांच्या आता पूजन करायचं आणि त्यांच्या आवड्या सुद्धा नगरपालिका राजे शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करायचं. त्यानंतर नगरपालिकेचे ऑफिस सुप्रिटेंडेंट उल्हास राठोड यांना विनंती करतो की आपण वरती यायचं आहे, प्रतिमेचं पूजन करायचं आहे. या सर्व सन्मान्य नागरिकांचं, माजी नगराध्यक्ष, माजी सर्व सन्मान्य पत्रकार, सर्व शाळांचे विद्यार्थी आणि सर्व सन्मान्य नागरिकांचं मनपूर्वक स्वागत आहे. मी सावधान, विश्राम, सावधान. राष्ट्रगीत होईल, त्यानंतर महाराष्ट्रगीत होईल. कोणीही जागा सोडायची नाही आहे. सावधान. पुतळा उद्या उभारला जाणार आहे, त्यामुळे सर्वांना विनंती आहे की उद्या आपण एक वाजता प्रांगणात हजर राहायचं आहे. नगरपालिका सर्व नागरिकांना विनंती आहे की साहेब यांच्या शुभ हस्ते अनावरण होणार आहे, तरी आपण
सावधान, विश्राम, सावधान.
राष्ट्रगीत होईल, त्यानंतर महाराष्ट्रगीत होईल. कोणीही जागा सोडायची नाही आहे. सावधान.